जय शिवराय मित्रांनो, आज आहे पाच ऑगस्ट आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे बरेचसे असे प्रश्न आहेत. तुम्ही सगळ्यांना एक विनंती केली आहे की दिनांक पाच, सहा, सात ऑगस्ट रोजी दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सांगली, सोलापूर, त्यानंतर दक्षिण मराठवाडा म्हणजे बीड, लातूर, परभणी जिल्हा, नांदेड पट्टा, हिंगोली, वसमत वगैरे जे काही भाग आहेत, जालन्यामध्ये सुद्धा दक्षिणेकडील भाग, यांना दिनांक सहा तारखेला दुपारनंतर काही भागांना हजेरी लागणार आहे. आजही पाच ऑगस्टला मध्यरात्रीपर्यंत किंवा दुपारी चार पाच वाजेपर्यंत पावसाची रेलचेल आहे. पण पावसाचे प्रकार तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगतोय त्याच प्रकारे आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांचा संभ्रम व्हायला नाही पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की सात आठ तारखेला येणार होता, त्याचं काय झालंय? सात आठ तारखेला पाऊस हा निश्चित आहे आणि हा मी दिलेला शब्द आहे, तारखा चेंज होत नाहीये. पण तुम्हाला मागील चार पाच दिवसा अगोदर सातत्याने सांगितले की टेम्परेचरमुळे सरपटणारे प्राणी बाहेर येतील, गरमीची लेवल वाढेल आणि स्थानिक वातावरणाचं दहा टक्के आणि वीस टक्के भाग घेण्याला <coughs> पावसाला सुरुवात होईल. आपण आजची जर कंडिशन जर पाहिली तर आज दुपारनंतर जर बघितलं आपण तर सोलापूर, सांगली, नांदेड या पट्ट्यामध्ये पावसाची कंडिशन पोषक ठरणारी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जो काही आधार मिळेल या भागातल्यांना. इथे दक्षिण अहिल्यानगर परिसरापर्यंतची मजल आहे. गरमीची लेवल प्रचंड प्रमाणात वाढते आहे, वाढणार देखील आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या कामाचं नियोजन करायला अडथळे येणार नाहीत. आता एक्झॅक्टली मेन टॉपिकवरती येऊयात, ज्या की पाऊस हा सोडलेल्या भागांना घेणार आहे. त्यामध्ये जळगाव जिल्हा असेल, जो काही मालेगाव क्षेत्र असेल, नाशिक क्षेत्र क्षेत्र असेल, त्यानंतर अकोला, अमरावती असेल, यांना भलेही दहा अकराची तारीख दिलेली आहे, पण तुम्हाला मी पहिलेही सांगितले की एकदमच पहिल्या एक दोन दिवसामध्ये महाराष्ट्राचा सगळाच भाग कव्हर होईल किंवा शंभर टक्के भाग राहील अशा भागांना पंधरा तारखेपर्यंत वेटिंग करावं लागणार आहे. मग ह्या दहा आणि अकरा तारखेला मग कोणता असा पाऊस पडणार आहे जेणेकरून त्या पावसावरती तुम्ही पावसाची तारीख सांगता, हा तुमचाही प्रश्न असू शकतो. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दिनांक नऊ तारखेपर्यंत म्हणजे उद्यापासून पाऊस हा विजांच्या कडकडाटामध्ये असणार आहे. उद्या सुरुवातीला तीस टक्के पस्तीस टक्के भाग येईल, पण त्यानंतर तो पाऊस दिनांक आठ तारखेपासून आणखीन जोर वाढायला सुरुवात करेल. तेही परिस्थिती आहे. सात तारखेलाही रेलचेल चांगले आहे. तर मराठवाड्याचा विषय संपला. मराठवाड्यामध्ये सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना किंवा सर्व गावांना म्हटलं तर सहा, सात आणि आठ ह्या तीन दिवसामध्ये त्या बहात्तर तासामध्ये हा पाऊस पूर्ण करेल. त्यानंतर परिस्थिती बघा, नाशिक क्षेत्राची, पश्चिम महाराष्ट्राची आणि धुळ्यांच्या भागाची. तुमच्या भागामध्ये सातत्यानं दरवर्षी जर आपण पाहिलं तर पहिले दोन महिने म्हणजे दिनांक सव्वीसचा जो काही पाऊस असेल त्या अगोदर सुद्धा जे काही पाऊस पडले आहेत ते फक्त पिकं जगावपुरते पडले आहेत आणि टेम्परेचर असं होईल की जमिनीची कोरड वाढती चालली आहे, म्हणजे तुम्हाला सरळ सरळ कोरडा दुष्काळ वाटायला लागलाय. पण ह्या चिंता करू नका, तुमच्या भागांमध्ये मी दहा वर्षाचा रेकॉर्ड चेक केला आहे की तुमच्या भागांमध्ये जवळपास परतीचा पाऊस येईपर्यंत नदीला पाणी येत नाहीये, त्यामुळे नदीला पाणी यायची अपेक्षा सध्या तरी या पावसामध्ये पूर्ण होईल असं सांगता येत नाहीये.
पण एक मात्र नक्की आहे, लेट पण थेट, म्हणजे नऊ दहा तारखेपासून दक्षिण महाराष्ट्रात जो काही कव्हरिंग करतोय तो पाऊस सोळा सतरापर्यंत नक्की अहिल्यादेवीनगर परिसर उर्वरित रा ज्यांना सोडतोय सातत्यानं अशा भागांना धुळ्यापर्यंत हा पाऊस दिनांक नऊ दहाला, त्याही अगोदर आठ तारखेला काही ठिकाणी, तर नऊ दहा अकरा ते काही ठिकाणी चौदा पंधरा ते काही ठिकाणी सतरा अशा प्रकारे सातत्यानं एकोणीस तारखेपर्यंत रोज पाऊस असणार आहे. त्यामध्ये ज्या भागांना लवकर घेतलं जाईल तर त्या भागांना तो समाधानकारक असेल. नंतर सातत्याने या भागामध्ये जोरदार ते मोठा पाऊस होण्याचे चान्सेस यावेळी मात्र तुम्हाला गुड न्यूज आहे. आणि यानंतर सुद्धा विदर्भ सुद्धा दिनांक सात आणि आठ तारखेला वाशिमपर्यंत, चंद्रपूर, गोंदियापर्यंत, अमरावती, अकोल्यापर्यंत ते बुलढाण्यापर्यंत मजल देखील चांगली आहे. मग या पावसाचं स्वरूप तुम्हाला मी पहिलेही पुन्हा सांगतोय की जे काही मागच्या वेळेस अमरावती, नांदगाव, खंडेश्वर जे काही भाग सोडला होता, त्यानंतर बुलढाण्यामध्येही मोताळा, सुलतानपूरचे काही भाग सोडले होते, की ह्यावेळी मात्र तो कव्हर करणार आहे. सुरुवात तो तुमच्या भागामध्ये सात आठला करेल, पण जोर मात्र त्याचा चांगला चौदा आणि पंधरा वाढेल. मग सात आठला एवढं मोठं काय होणार आहे या देखील बाबतीत बघा. सात आठला मोठा ते अति मुसळधार पाऊस पडणार आहे, पण भागव्याप्तीचा विषय येतोय ना. भागव्याप्तीच्या बाबतीत विचार केला तर एखाद दोन गावाला पडला ते तोडकरच्या नावाने जय जयकार करतील. पण आपण सगळ्या सोडलेल्या शेतकऱ्यांचा विचार करतोय की ॲव्हरेज ही रेट आहे सगळा भाग घेण्याची, तर ह्या ॲव्हरेज रेटिंगनुसार तुमचा पाऊस समाधानकारक चौदा तारखेपासून पुढे आहे. मग आता सरळ सरळ थोडक्यामध्ये समजून घ्या. मराठवाड्यामध्ये दिनांक येणाऱ्या सहा तारखेला सुरुवात, पाच ऑगस्टला सुद्धा आजच्या डेटला दक्षिण महाराष्ट्रात सुरुवात, म्हणजे त्या बीडचा समावेश आहे पण संपूर्ण भागाचा नाही आहे. सात सात आठ नऊ या तिन्ही तारखेदरम्यान कोणत्याही दिवशी संपूर्ण भागाचा समावेश व्हायला सुरुवात होईल. म्हणजे डेली विजांचा कडकडाट, मागच्या वेळेस सांगितलं तसं वादळी वाऱ्यासह असे भाग. विदर्भातही सेम कंडिशन, पण थोडी लेट आहे यांच्यापेक्षा. त्यानंतर मराठवाड्याबरोबरच पश्चिमेकडील जे काही भाग मोडतात, खानदेश आणि मध्य महाराष्ट्र, यांनाही पाऊस लेट आहे, पण ह्यावेळी मात्र तुम्हाला चांगला घेतल्याशिवाय सोडणार नाही. अधिक माहितीसाठी Sachin Thakare two point zero या चॅनलवरती आपण नेहमी त्यांना आपल्या प्रयोगशाळेमध्ये जोडल्यामुळे ह्या रेकॉर्डिंग प्रकाशित करत आहेत आणि ते देखील कमीत कमी ज्यांना पाऊस होतो यांच्या तरी फोन ते घेतात, यांना फोन कमेंटला उत्तरही देतात. पण ज्यांना अत्यंत पद्धतीनं सोडले जाते, ज्या भागामध्ये शेतकरी निराशेच्या दुनियेमध्ये आहे, एकीकडे कोरडा दुष्काळ तर एकीकडे ओला ओला दुष्काळाचे संकेत दिसत आहेत, पण यामध्ये सगळ्यांना चांगला पाऊस होईल असे अंदाज आणि कुठल्या भागांमध्ये कशी परिस्थिती असेल, किती दम धरावी लागणार आहे याबद्दल सडकावून प्रश्न विचारणारा Sachin thakare जे काही two point zero two zero नावाचे जे काही चॅनल आहे या मुलाचे मला आभार व्यक्त करावे लागतात. आणि विशेषतः ऑफिशियल चॅनल माझे सुद्धा आहेत, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आणि तोडकर हवामान अंदाज यूट्यूबवरती, तिथे जाऊन तुम्ही तोडकर हवामान अंदाज सर्च करा, फॉलोअप ठेवा, जे करून अजूनही काही प्रश्न असतील त्याबद्दलही आपण बोलत जाऊ. जय जवान, जय किसान, जय शिवराय.